सरपंच Santosh Deshmukh आंच्या हत्येनंतर Beed पोलिसांच्या कार्यपद्धतीवर अनेक आरोप करण्यात आले. त्यानंतर कर्तव्यात कुचराई करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई सुद्धा करण्यात आली. नवनीत कौवत यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक पदाचा पदभार स्वीकारताच चार पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या. पाहूयात त्या संदर्भातला हा रिपोर्ट.
मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणानंतर Beed पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. देशमुख यांचं अपहरण झाल्यानंतर पोलीस प्रशासनानं कर्तव्यात कुचराई केल्याचा आरोप करत पोलीस दल आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न करत असल्याचा दावा गावकऱ्यांनी केला होता. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीडचे तत्कालीन एस पी अविनाश बारगळ यांची बदली केली. त्यांच्या जागी नवनीत कौवत यांची नियुक्ती करण्यात आली. नवनीत कौवत यांनी पदभार स्वीकारताच Beed पोलीस दलातल्या चार अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या. सक्तीच्या रजेवर असलेले केसचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांची नियंत्रण कक्षात बदली करण्यात आली आहे. वैभव पाटील केस पोलीस स्टेशनचे आता प्रभारी आहेत. पोलीस निरीक्षक सय्यद मझहर अली अबू तालिब यांची परळी ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये बदली झाली आहे. पोलीस उपनिरीक्षक सुकुमार बनसोडे यांची केस पोलीस स्टेशनमध्ये बदली करण्यात आली आहे.
Santosh Deshmukh हत्येनंतर बीडच्या पोलीस प्रशासनावर सातत्यानं अनेक आरोप करण्यात येत आहेत. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी लगेच जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची बदली केली. त्यांच्या जागेवर नवनीत कौवत यांची नेमणूक केली आहे. कौवत यांनी रुजू होताच कारवाईला वेग आलाय. तरीही पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत असताना नवनीत कौवत यांनी तडकाफडकी चार पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या. मात्र त्यांनी केलेल्या बदल्याची चर्चा सध्या सुरू आहे.
चार पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्यानं बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कौवत हे ॲक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळत आहे. Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर पोलिसांवर होत असलेले आरोप आणि पोलिसांची झालेली मलिन प्रतिमा उंचावण्यासाठी पोलीस अधीक्षकांनी कंबर कसल्याचं म्हटलं जात आहे. विष्णू बुर्गे, झी चोवीस तास, Beed.
Zee चोवीस तास.